शेतकरी बांधवांनो, 17 डिसेंबर 2024 रोजी नॅचरल शुगर कारखाना कार्यक्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी ऊस संशोधन केंद्र पाडेगाव, तर इथून आदरणीय चेअरमन बीबी ठोंबरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मूलभूत बेणं म्हणजे ब्रीडर सीड जे आहे ते दिलं होतं. तर त्याच मोळ्यातले दोन दोन ऊस आम्ही एक म्हणजे प्रत्येक व्हरायटीचे चार व्हरायटी दिले होते, त्याच्यातले चार दोन दोन ऊस काढून आम्ही इथं एक प्रायोगिक तत्वावर इथं नर्सरीमध्ये लावलं होतं. तर इथं जी काही आता इथले रोप काढलेले आहेत, तर हे आहे आता इथं जी काही दिसायले इकडं, तर हे फुले ऊस 15012 त्या व्हरायटीचे होते. आणि इथले आज हे सगळे काढले रोप आणि इथं जे आहे ते ह्याचं रिप्लांटेशन जे आहे ते आम्ही ते केलेलं आहे. आता बघा इथं किती 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि 15च ऊस जे आहे ते ह्याच्यामध्ये 15च रोप जे आहे ते आम्हाला सापडले. आता इकडे जवळपास सरासरी एक प्रत्येक ऊसाला किमान 15 डोळे या पद्धतीनं, म्हणजे प्रत्येक ऊसाचे 30-30 डोळे जे आहे ते आम्ही लावले होते. तर 30 मधले बघा हे 15 रोप आणि इकडे बाकीचं सगळं हे खराब झालेलं. आणि वाढ जर आपण बघितली त्याची एकतर समाधानकारक वाढ नाहीये, उंची एकदम कमी आहे ह्याच्या कम्पॅरेटिव्ह. इथं जर बघितलं ना आपण त्या सगळ्या व्हरायटी जर पाहिलं तर 15012ची वाढ जी आहे ते समाधानकारक नाहीये किंवा वाढीच्या बाबतीत तो खूप हळूहळू जो आहे तो त्याची वाढ जी आहे ते हळूहळू आहे. दुसरा विषय फुटव्याच्या पण बाबतीत आपण बघितलं तर एवढं हे रोप वगळलं तर इकडं बाकीच्या ह्याला फुटवे जे आहे ते अजिबात तिथं झालेले नाहीयेत. आता इथं आपण जवळ बघू आणखीन कम्पॅरेटिव्ह आपल्याला लक्षात येईल. जवळून जर आपण घेतलं तर ही जी काही व्हरायटी दिसायलेली आहे आपल्याला, हे सगळ्यात जास्त उंच दिसायलेली जी आहे त्याच्यात ही जी काही व्हरायटी आहे तर ही व्हरायटी आहे CO 86032, म्हणजे एकदम प्रॉमिनंट व्हरायटी. म्हणजे तुमचं पाण्याचा ताण असेल किंवा जास्त जरी पाणी झालं तरी टिकून राहणारी, तग धरून राहणारी. आणि त्याचे फुटवे जर आपण बघितले, फुटव्याची संख्या जर आपण इथं बघितली तर उत्कृष्ट असे फुटवे आहेत. आम्ही ह्याची सहज आता सगळ्या रोपांचं जे आहे ते सरासरी काढलेली ह्या तिन्हीच्या ह्या चारी व्हरायट्यामध्ये. आता हा CO 86032ला जवळपास 40 जे आहे ते म्हणजे 25 रोपांचं सगळं आम्ही रोप इथं जे काही आहेत लावलेले त्याचे फुटवे मोजले सगळे तर ते 43 निघाले. म्हणजे सांगायचा उद्देश किंवा आता रोपं तेवढे म्हणजे तेवढेच हे लावलेले आहेत, पण त्यात जे आहे ते फुटवे जे आहे ते ह्याला 40 सापडले. उंची समाधानकारक आहे, फुटवे चांगले आहेत. दुसरा विषय आता हा जे काही एकदम सरळ उभ्या तलवारीसारखे पानं असलेला जो काही हा दिसतोय ऊस एकदम सरळ, 86032चे थोडेसे टिप साईडला जे आहे ते थोडंसं इथं पलीकडे आपण जर बघितलं तर टिप साईडला हे थोडासा बाग देत आहे पान, मात्र फुले ऊस 13007 ही व्हरायटी आहे ही. त्याचे फुटवे बघा, सगळ्यात उत्कृष्ट फुटव्याच्या बाबतीत सगळ्यात जास्त फुटवे असलेली ही व्हरायटी. ह्याचं जे आम्ही 25 रोपांचं इथं जे काय आहे ते जर बघितलं तर ते 43 फुटवे जे आहे ते आम्हाला इथं निदर्शनास आलेले आहेत आणि उत्कृष्ट अशी समाधानकारक अशी आणि उंच अशी वाढ ह्याची झालेली आहे. त्याच्याच बाजूला जे आहे ते ही जी काही आपल्याला पाहतोय आपण, तर ह्याचे पण फुटवे चांगले आहेत. तर ही आहे फुले ऊस 15006 ही व्हरायटी. टिप साईडला ह्याचे पानं जे आहे ते झुकलेले असतात. इकडं आपण बघू शकता, हे मधातून जे आहे ते म्हणजे वरच्या साईडला टिप साईडला जे आहे ते हे झुकलेलं पान. तर ह्याचे फुटवे 25 रोपांचे जे काय आपण मोजले होते तर ते 38 आहेत. म्हणजे फुटव्याच्या बाबतीत थोडासा हा ऊस जो आहे तो थोडं म्हणजे ह्या दोन व्हरायटीच्या कम्पॅरेटिव्ह थोडे कमी फुटवे आहेत. मात्र 15006च्या कम्पॅरेटिव्ह ऊसाची हा एकतर उगवण क्षमता उत्कृष्ट आहे 15006ची. म्हणजे आपण 86032ला जर कम्पॅरेटिव्ह म्हणून जर पाहिलं कारखान्याच्या पण दृष्टीनं शेतकऱ्याच्या पण दृष्टीनं, तर हा 15006 जो आहे तो ऊस प्रॉमिनंट होऊ शकतो. तर आता आम्ही ह्याचं रिप्लांटेशन जे आहे ते करणार आहे. तर आमच्या इकडे जे काही कारखान्यामध्ये उत्पादित खतं वगैरे आहेत तर त्याचं आम्ही ट्रायलचं जे आहे ते इथं नियोजन करतो. इथं आम्ही बाकीचं ह्या पण व्हरायट्या घेतलेल्या आहे. आता हा जो आहे तो कोव्हीएस आहे 3102 आहे. त्याच्यानंतर पलीकड जे आहे ते लागवड केलेला तो COC 671 आहे. तर हे प्रत्येक व्हरायटीचा आम्ही थोडंसं इथं अभ्यास करतोय.